राग तिलक कामोद खमाज थाटातील हा राग असून यामध्ये कोमल निषादचा वापर विवादी म्हणून करतात. कोमल निषादचा वापर केल्याने बिहारी रागाची छटा येते. वादी संवादीबद्दल सुद्धा मतभेद आहेत. काही जण वादी षड्ज आणि संवादी पंचम मानतात, तर काही जण वादी रिषभ आणि संवादी पंचम मानतात. रिषभवर न्यास केल्याने देस राग होतो. या रागाची प्रकृती चंचल असून यामध्ये विलंबित ख्याल गात नाहीत. छोटा ख्याल, ठुमरी गातात, कधीकधी ध्रुपद गातात. याचे चलन वक्री आहे. देस आणि सोरठ हे दोन साधर्म्य राग आहेत. याचा समय आहे रात्रीचा दुसरा प्रहर. आरोहामध्ये ध वर्ज आहे. समप्रकृती रागामध्ये देस असल्यामुळे तिलक कामोद रागातील काही गाण्यामध्ये आपल्याला देस रागाच्या छटा पण दिसतात.
गगन सदन तेजोमय, गगन सदन तेजोमय, तिमिर हरुण करुणाकर, दे प्रकाश दे अभय, गगन सदन तेजोमय, गगन सदन. आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, आकाशी झेप घेरे पाखरा. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. रूपास भाळलो मी, भुललो तुझ्या गुणाला, मज वेड लाविले तू, सांगू नको कुणाला, रूपास भाळलो मी. फिरत्या चाकावरती देशी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. हमने तुझको प्यार किया है जितना, कौन करेगा इतना. हमने तुझको प्यार किया है जितना, कौन करेगा इतना. तेरी याद दिल से भुलाने चला हूँ, तेरी याद दिल से भुलाने चला हूँ, कि खुद अपनी हस्ती मिटाने चला हूँ, तेरी याद दिल से. तेरे प्यार का आसरा चाहता हूँ, वफा कर रहा हूँ, वफा चाहता हूँ, तेरे प्यार का.